अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या संघर्ष न्यूजला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी आकाश. आपण पाहत आहात sangharsh news, आपला बहुजन आपला माणूस. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट असलेल्या 27 गावातील vasar गावाने निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय घेतला आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत नव्याने समाविष्ट केलेल्या 27 गावांमध्ये विकास कामाचा बोजवारा उडाला असून गेल्या अनेक वर्षापासून vasar गावामध्ये कोणतेही विकास काम झाले नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. सध्या vasar गावामध्ये रस्ते, सांडपाणी आणि पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागत आहे. एका आठवड्यापूर्वी vasar गावातील ग्रामस्थांनी निवडणुकीवर बहिष्काराचा घेतलेला निर्णय सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांची डोकेदुखी ठरली होती. बहिष्काराच्या निर्णयानंतर अनेक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी vasar गावातील ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या होत्या. मात्र पुढील निर्णय हे गावातील युवा तरुण घेणार असल्याचे सांगून राजकीय पक्षांच्या नेत्यांना देखील थारा ग्रामस्थांनी दिला नाही.
रोड नाही, नाली नाही, पाणी नाही आणि आम्ही लोकसभेवर बहिष्कार टाकणार आहे, निवडणुकी बहिष्कार टाकणार आहे.
एकही म्हणजे सोय नाही आमच्या गावात, एकही नाही. केडीएमसी मध्ये आल्यापासून एकही सोय आमच्या गावामध्ये नाही. आमच्या गावात रस्ते नाहीयेत, अंगणवाडी नाहीयेत, मुलांना पूर्ण 10वी पर्यंत शाळाही नाहीये, शौचालय पण नाहीये, पूर्णतः रस्ते नाहीयेत, नाळे नाहीयेत आणि पूर्ण रोड लाईन पण नाहीये. आज महिलांना भीती वाटते. 7:30 वाजल्यानंतर अंधार पडला जातो, पण तिथे पूर्ण काळोख असतो. एक दोन महिला असल्या तरी सुद्धा घाबरतात. एकटं महिला कशी येणार आहे चालत, तरी सुद्धा पूर्ण घाबरलेल्या राहतात महिला तेवढ्या इथून येताना. का तर रोड लाईन नाहीये आमच्या गावात, कोणतीही कमानी नाहीये.
मग आता काय निर्णय घेतला? आता तुम्ही काय निर्णय घेतला?
फक्त आम्ही bahishkar बद्दलच म्हणजे बोलतो की बहिष्कारच टाकणार यावेळेला. फक्त आमचा ठाम विचार आहे, voting करणारच नाहीयेत आम्ही. एवढ्या वर्ष voting करतो, काय फायदा झालाय आम्हाला? कोणताही फायदा झालेला नाहीये, कोणताही नाही. घरपट्टी पण इतक्या इतक्या घरपट्टी भरायला लागतोय, पण सोय कोणती आहे आमच्या गावात? कोणतीही सोय नाही आमच्या गावात.
म्हणजे रस्ता पाहिजे आमच्या दाराशी पाहिजे, छोटी गाडी बी येऊन नाही देत, समजा रस्ते बंद केले आमचे.
मग काय करणार तुम्ही आता?
आम्हाला रस्ता पाहिजे, गाडी यायला चारचाकी बी येऊन नाही देत ना, काहीच येऊन देत.
मग आता तुम्ही काय करणार आहे?
आम्हाला म्हणजे रस्ता पाहिजे खाली, मग आम्ही voting करू. आम्ही voting नाही करणार, नाही तर नाही करू आम्ही. आम्हाला रस्ता कुठून गाडी येऊनच देत नाही, टेम्पो बी नाही,
वोटिंगला यावंच ना आम्हाला, आमची घरा खोलल्या ना आमची.
आज आम्ही ग्रामस्थांनी 24/3/2019 रोजी जी मीटिंग घेतली त्यामध्ये सर्व ग्रामस्थांचा एकच शब्द निघाला की आम्हाला केडीएमसीमध्ये समाविष्ट केल्यापासून आम्हाला एकही सुविधा मिळाली नाही आणि हे या महिलांच्या वक्तव्यावर सर्वांना दिसून आलं. त्यामुळे सर्व गावाने आता शेवटचा निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या प्रत्येक मिटिंगवर आमच्या गावाचा bahishkar असणार आहे.
अंबरनाथ तालुक्यातील सर्वाधिक मतदार असलेल्या vasar गावामध्ये 1754 पुरुष आणि 1672 महिला आपले मतदानाचे हक्क बजावत असते. मात्र गावामध्ये कामच झाली नसल्याने आज ग्रामस्थांना एवढा मोठा निर्णय का घ्यावा लागला याचा विचार उमेदवारांनी करणे जास्तच गरजेचे आहे. Hitesh Ajgaonkar, Sangharsh news, Kalyan.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या संघर्ष न्यूजला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका.